अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक सातमधील गटारीच्या कामाबाबत माहिती विचारणाऱ्या नागरिकांना कोल्हे गटाचे माजी नगरसेवक आरिफ कुरेशी यांचा भाऊ व ठेकेदार जुनेद कुरेशी यांनी दमबाजी करून मारहाण केल्याचा आरोप राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष इम्तियाज अत्तार यांनी केला आहे या घटनेचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीर निषेध व्यक्त केला असून अत्तार यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना ठेकेदारांची वर्तवणूक निंदनीय असल्याचे सांगितले आहे आमदार आशुतोष काळे यांनी शहर विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे त्या निधीतून सुरू असलेली सर्वे कामे दर्जेदार व वेळेत पूर्ण व्हावीत हीच नागरिकांची अपेक्षा आहे असे अत्तार यांनी स्पष्ट केले परंतु नागरिकांशी उद्धटपणे वागणूक दमबाजी करण्याऐवजी ठेकेदारांनी आपली कामे जबाबदारीने पार पाडावीत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आली आहे दरम्यान बहुतांश ठेकेदार हे कोल्हे गटाचे असल्यामुळे विकासाच्या कामाला खिळ बसत असल्याचा आरोप इम्तियाज अत्तर यांनी केला आहे नागरिकांच्या हक्काच्या विकासात अडथळा निर्माण करणाऱ्या अशा ठेकेदारांवर त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव या काम चालू असताना इल्ले ठेकेदारांनी इस्थानिक रहिवाशांनी त्यांच्याकडे काही विचार नाही केले त्याच्यावर त्यांनी त्यांच्या उद्धट असे उत्तर दिले आणि त्यांना मारहाण केले सध्या ठेकेदार या प्रभागातील नगरसेवकाचा भाऊ असल्यामुळं तो डायरेक्ट सांगतो का माझा भाऊ नगरसेवक आहे मी काम करायच्यात त्यांची भाषा आहे दुसरी गोष्ट को कोपरगाव शहराचा आमदार असतो तो जादा आहे कोट्यवधी रुपये निधी आणत आहे आणि ठेकेदार ठेकेदारे कोल्हे गटाचे असल्यामुळे कोपरगाव शहराला कामात विकासात खीळ बसत आहे आणि या प्रभागात राहणारे नागरिक त्यांना विचारण्याचा अधिकार आहे त्यांनी त्या ते नागरिकांना उद्धट असं उत्तर दिलं त्याचा आम्ही शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आणि प्रभाग क्रमांक सातच्या नागरिका जे निषेध करतो तरी अशा ठेकेदारावर कारवाई व्हावी आणि बहुतश ठेकेदार हे गटाचे असल्यामुळे कोपरगाव शहरात विकासाच्या कामाला खेळ पडत आहे तरी आम्ही या गोष्टीचा प्रभाग क्रमांक सातच्या नागरिकाच्या वती निषेध करतो ठेकेदार हा या भागातले माझी नगरसेवक हरीफ कुरेशी यांचे बंधू जुनेद कुरेशी ठेकेदार आहे आणि बहुतश या भागात त्यांनीच काम केलेले आहे आणि कामही अशा निष्कृष्ट दर्जाचे काम, दर्जा काम केलेले आहे तरी त्यांना जोन कोणी विचारायला गेला तर त्यांची भाषा हीच असती आम्हाला आमचं काही कोणी करू शकत नाही आम्हाला काम करायचं करून आम्ही बंद करू काल इथल्या नागरिकांनी विचारणा केली असं त्यांनी असंच काम बंद पाडलं तरी आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करू आम्ही ना इथं सांग तो ठेकेदारला विचारलो भाऊ कशा पद्धतीचं काम चालू आहे तुम्ही पाईप बरोबर आहे का ते कारण पाईप टाकताना पहिले तीन पाईप फुटले होते त्याच्यामुळे आम्ही विचारलो आम्हाला दादागिरीची भाषा करत होता ठेकेदार याबाबत आम्ही केली पोलिस स्टेशनला का कब असा ठेकेदार आहे त्यांनी आमच्या संघ अशा उदू भाषेत शब्द वापरले हो त्यांचा सेवक आहे त्याच्यामुळे ते काय करू शकतात असं ठेकेदार ठेकेदार जुने पुरेशी